1 कोटी 40 लाखांचा निधी, पण 8च खोल्या, घाट कोणाचा? इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी शाळा प्रकरणात नेमकं सुरू आहे तरी काय? इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. कारण शासनाने मंजूर केलेल्या 1 कोटी 40 लाख रुपयांच्या निधीतून 12 वर्ग खोल्या मंजूर असताना प्रत्यक्षात फक्त 8 खोल्यांचेच काम होत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. तक्रारवाडी गावासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने 12 वर्ग खोल्यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी फक्त 8च खोल्या बांधण्याचा घाट अद्याप गुलदस्त्यात आहे. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. उर्वरित 4 वर्ग खोल्यांचा निधी नेमका कुठे जातोय? शासकीय निधीचा योग्य वापर होतोय का? यामागे राजकीय आकस आहे का? विकास कामांना राजकारणाची बाधा येते का? मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्या आदेशान्वये पाहणी करण्यासाठी आलेले गटविकास अधिकारी यांना देखील मोकळ्या हाताने परत का जावे लागले? काय आहे नेमके प्रकरण? पहा आपल्या सह्याद्री न्यूजचे प्रतिनिधी पुणे जिल्ह्यातील मदनवाडी गावचे संजय शिंदे यांनी तक्रारवाडी गावातून घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
या ठिकाणी आज बीडीओ साहेब आले होते, काय निर्णय झाला नेमका 12 खोल्यांचा?
सुरुवातीला तर मी आदरणीय आमचे दैवत असणारे दत्तात्रय मामा भरणे साहेब यांनी अगोदर आम्हाला एक वर्षापूर्वी एक खोली दिली होती, त्याचा निधी होता 12.5 लाख रुपये.
मोठ्याने.
आणि आता ज्या 12 खोल्यांची मंजुरी जी आली ते सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय आमचे मामान साहेबांच्या माध्यमातून हा निधी आलेला होता तक्रारवाडी शाळेला. आणि सर्वात मोठा हा निधी तक्रारवाडी शाळेला मामांच्या माध्यमातून आलेला आहे. आणि या निधीतून सर्व लोक उत्स्फूर्तपणे आनंदात होते की आता आम्हाला पहिले एका खोलीचे 12.5 लाख आले आणि आता 1 कोटी 40 लाख रुपये आले. तर 1 कोटी 40 लाख मध्ये सर्वांचीच असं मत होतं की 12च खोल्या व्हायला पाहिजेत आणि मंजुरी पण 12च खोल्याची होती. तर आता बीडीओ मोहिते साहेबांनी त्या दिवशी काय सांगितलं की 12 खोल्यांच्या ऐवजी आम्ही 8च खोल्या बांधणार आहोत आणि आम्हाला 8 खोल्यात बांधण्यात परवडते. मग मला असं म्हणायचं आहे साहेबांना, जर तुम्हाला आता 8 खोल्यामध्ये तुम्हाला परवडत नाही तर तुम्ही हे टेंडर का घेतलं? आणि जर घेतलं तर तुम्ही ते गावकऱ्यांसमोर सर्व 12च्या 12 खोल्या आम्हाला बांधून द्याव्यात, हीच आमच्या सर्व गावकऱ्यांची विनंती असेल.
जो जवळ 15-20 दिवस महिना होत आला की या वर्ग खोल्यांचा विषय गाजत आहे, बातम्या लागत आहेत, तर मिटिंगा चालू आहेत. नेमके तालुक्याचे लोकप्रतिनिधी यात लक्ष घालतील का?
तालुक्याच्या प्रतिनिधी 100% लक्ष घालणार, कारण तालुक्याच्या प्रतिनिधीला सर्वात महत्वाचा कोण पुढारी नाही, कोण सरपंच नाही, कोण मेंबर नाही, त्यांना महत्वाचा सर्वसाधारण व्यक्ती आहे. आणि आदरणीय मामान प्रतिनिधी आहेत तर ते प्रतिनिधी तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं अगोदर काम करतात. आणि मामांची एकच इच्छा असेल की माझ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांना चांगली शाळा कशी असेल, चांगलं सराउंडिंग कसं असेल किंवा चांगलं कंपाऊंड कसं असेल, अभ्यासासाठी अभ्यासिका म्हणून मामा, आदरणीय मामा सुद्धा कुठल्याही पद्धतीनं तक्रारवाडीला मदत करण्याचं 100% काम करतील. या पाठीमागे तक्रारवाडींना मामांना भली मतदान कमी दिलं असेल तरी सुद्धा तो मनात राग न धरता आदरणीय मामांनी तक्रारवाडीला एवढा भरभरून निधी दिलेला आहे. रस्ता असतील, गटारी असतील, टॉयलेट बाथरूम असतील किंवा मुलांच्या माध्यमातून कुठले खर्च असतील, ग्रामपंचायतीचा निधी असेल. आणि आता बघितलं तर आपण शाळेचा निधी बघतोय. गेल्या वर्षाला 12.5 लाख रुपये एका रूमला आले आणि आता आदरणीय मामांनी 1 कोटी 40 लाख रुपये आपल्या 12 खोल्या बांधण्यासाठी आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल मी मामांचं तक्रारवाडी गावच्या वतीनं आणि आमच्या सर्व महिलांच्या आणि पालकाच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानते.
असंही बोललं जातं की नवीन सरपंच झालेले आहेत, त्यांनी अविश्वास ठराव दाखल केला, नवीन सरपंच निवड केली, म्हणून यात राजकारण असल्यामुळे काम करून दिलं जात नाही.
नाही, ह्यात राजकारणाचा काही विषय आम्ही आणलाच नाही. व्यवस्थापन समितीने आम्ही सर्वांनी मिळून तो ठराव घेतलेला आहे आणि 12च खोल्या व्हाव्या अशी सर्वांची इच्छा आहे आणि सरपंचांची पण इच्छा आहे. आज सरपंच पण हजर होते, त्यांना पण वाटतंय की 12च खोल्या व्हाव्या म्हणून.
आज गटविकास अधिकारी इंदापूरचे आले होते, त्यांनी नेमका निर्णय काय केला आणि तुमचं काय मत आहे? 12 खोल्यांचा 8 खोल्यांचा घाट नेमका कोणी घातलाय?
आमच्या शाळेला सगळ्यात प्रथम 12 खोल्या मंजूर झाल्यात, 12 खोल्याला पैसे आल्यात. पण एक ती मोहिते म्हणून अधिकारी मोहिते, ती ही दुसरी मिटिंग आहे. आता बीडीओ साहेब आलं, ह्याच्या अगोदर मोहिते कोण त्यांचा अधिकारी आहे बांधकाम खात्याचं, पंचायत समितीचं.
कोण आहेत मोहिते अधिकारी? बांधकाम खात्याचे, पंचायत समिती इंदापूर. हा,
ती मोहिते साहेब आले, त्यांनी आजवर मिटिंग घेतली होती आमच्या संघ. तर त्यांनी फक्त ठेकेदाराची दलाली करायला आलत. ती त्यांनी मिटिंग घेतली म्हणजे आमची मिटिंग आम्ही त्यांना विचारलेले उत्तर काय आम्हाला त्यांनी दिली नाहीत व्यवस्थित. त्यांनी ठेकेदाराची दलाली म्हणजे ठेकेदाराचाच माणूस. आणि हिथनं मिटिंग संपल्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं तुमचे वरिष्ठ अधिकारी इथं बोलवा, तर आम्ही ठाम आहे, आम्हाला 12च खोल्या पाहिजे. ह्याच्याविषयी आमचं काय मत नाही, फक्त 12 खोल्या आमच्या शाळेच्या व्हावं. हे गावात सगळ्या गावात म्हणजे सगळ्या गावकऱ्याची म्हणणं आहे, 12च खोल्या व्हावं. आज बीडीओ साहेब आले, बीडीओ साहेबांनी काय त्यांनी आम्हाला सांगितलं की काय काय त्यात बदल आहेत, ती बदल सांगितलं, बाकी काय नाही. त्यांचं म्हणणं 8च खोल्या बांधा, आम्हाला 8 खोल्या नाही पाहिजे, आम्हाला 12च खोल्या पाहिजे. बीडीओ साहेबांनी पण काय उत्तर काय मीडिया समोर तर काय बीडीओ साहेब बोललेच नाही. आम्हाला आत म्हणले मी बोलतो अधिकाऱ्यांनी, पण बोलले आणि बाहेर काय बोललेच नाही. बीडीओ साहेब पण तसेच गेले.
आणि ती मोहिते साहेब पण तसेच गेले, काही लागलं नाही हाती. पण आम्ही गावकरी ठाम आहे, 12च खोल्या पाहिजे. बाकी
12 खोल्यांवरून 8 खोल्यांचा घाट नेमका घातलाय कुणी?
अधिकाऱ्यांनी आम्हाला, अधिकारी ही मोहिते साहेब आणि ते ठेकेदार, हे आम्हाला कुठल्या त्यांनी एक कागद दिला नाही आम्हाला.
कोणत्या अधिकाऱ्यांनी?
12 खोल्या आम्हाला विचारलंच नाही कुठल्या शालेय शिक्षण समितीला नाही, ग्रामपंचायतला नाही, कुठल्याच माणसाला नाही विचारलं. 12 खोल्या या साहेबांनीच मंजूर केल्यात.
12 खोल्या मंजूर असताना 8च खोल्या बांधायचं म्हणता.
हा 8 खोल्या मंजूर आहे, 12 खोल्या मंजूर असताना 8 खोल्या बांधायचा प्रस्ताव या साहेबांनीच मंजूर केला आणि साहेबच आम्हाला दाखवायला आला ही 8 खोल्या बांधायच्यात म्हणून. गावकऱ्यांनी 8 खोल्या मान्य केल्यात, आम्हाला पाहिजे ते 12च पाहिजे. आणि बीडीओ साहेब पण काय न सांगताच गेले, मी शिव साहेबाला बोलतो, ही करतो. आणि विनंती राहील,
काय अधिकाऱ्यांची किंवा ठेकेदाराच्या मिलीभगत आहे असं म्हणा.
100% दिसतंयच काय आता. आणि तो अधिकारी तर डायरेक्ट पत्रकाराला पण धमकत होता, बघून गेल म्हणून मोहिते साहेब. आणि हिथनं मिटिंग संपल्यानंतर शालेय शिक्षण अध्यक्ष त्या हॉटेलमध्ये बसल्यात, एक एक सदस्याला बोलावत्यात. ही काय कसली पद्धत आहे? हा, ही पद्धत आहे का?
काय मलिदा गँगचं लोन लागलं काय इथं?
हा, ही काय वेगळी पद्धत आहे ना. त्याच्यामुळे तर गावकरी सगळी आज बीडीओ साहेब आले म्हणून अख्खा गावकरी सगळी होती. आमचं म्हणणं काय आहे, त्यांनी तिकडे काही करू द्या, आम्हाला 12 खोल्या पाहिजे. आणि साहेब ती मोहिते साहेब नाही पाहिजे. मोहिते साहेब असेल तर शाळेचं पांडुरंगच झालं म्हणून समजायचं, कारण का ते मॅनेज साहेब आहे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इंदापूरचे बीडीओ गटविकास अधिकारी आले होते. काय निर्णय झाला या वर्ग खोल्यांच्या बाबतीत? नेमका
बीडीओ आले पण अजून ज्या गावाच्या ज्या काय ही होते की जे गावकरी होते ते सर्वांनी त्यांच्याकडे प्रस्ताव मांडला, पण बीडीओने कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. पण बीडीओने आमचं म्हणणं आहे की बाबा ज्या 12 खोल्या आल्यात मॉडिफाय झाल्याच पाहिजेत, आणि जे काय म्हणतात की बाबा 8 खोल्या आता बांधाच्या मॉडिफाय त्यात भागत नाही किंवा तेवढ्या रकमेवत नाही, तर परत त्यांनी निधी मंजूर करून आणून 12 मॉडिफाय खोल्या त्यांनी बांधावं, ही आमची बीडीओला आणि सीओला विनंती.
12 वर्ग खोल्या मंजूर आहेत आणि त्यातून कॉन्ट्रॅक्टदार आणि काही अधिकारी असतील किंवा तुमचे पदाधिकारी असतील ते 8च बांधायचे म्हणतात. नेमकं काय प्रकरण आहे?
गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की 12 खोल्या झाल्या पाहिजेत, कारण की आवश्यकता 12 खोल्यांची आहे. आणि कॉन्ट्रॅक्टदारानं बीडीओ साहेब आलते, त्यांचं म्हणणं आहे की 8 खोल्या मंजूर आहेत, म्हणजे 8 खोल्या त्या रकमेमध्ये होत्यात, 1 कोटी 40 लाखामध्ये 8च खोल्या होत्यात. तर त्यांना गावकऱ्यांनी प्रश्न केला की 8 खोल्या कशा काय होत्यात, पहिल्यांदा 12 होत्या तर 12 झाल्या पाहिजेत. तर त्यांचं म्हणणं असं आलंय बीडीओ साहेबांचं की मॉडिफाय जे आपल्याला स्मार्ट शाळा बनवायची आहे, त्या स्मार्ट शाळा जर बनवायची असेल तर त्याला जास्त खर्च येतोय, कलर त्याचा भारीतला आहे किंवा एस्टिमेट त्याचं पहिल्या एस्टिमेटमध्ये आणि आताच्या एस्टिमेटमध्ये बराच बदल आहे. त्यामुळे बीडीओ साहेब म्हणले की 8 खोल्या मंजूर होतील, पण गावकऱ्यांनी त्याला तीव्र विरोध केलेला आहे. गावकऱ्यांना एकच म्हणणं आहे गावकऱ्यांचं की 12 खोल्या झाल्या पाहिजेत आणि जे गावकरी निर्णय घेतात ते सर्वांच्या म्हणजे हिताचाच निर्णय आहे. बऱ्याच जणांना वाटतं की 12च खोल्या झाल्या पाहिजेत, कारण की 12 जर खोल्या झाल्या तर सगळं व्यवस्थित सिस्टमॅटिक सगळं बसतील मुलं, वर्ग खोल्या व्यवस्थित होतील, बिल्डिंग चांगली होईल आणि गावाच्या वैभवामध्ये एक भर पडेल. म्हणून सर्वांना अतिशय म्हणजे छोट्यातल्या छोट्या मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना वाटतंय की 12 खोल्यात झाल्या पाहिजेत.
मंजूर 12 खोल्या, एस्टिमेट 12 खोल्यांचं आणि बांधकाम मात्र 8 खोल्यांचं, तर ह्यात नेमका 8 खोल्या बांधायचा घाट नेमका कोणाचा आहे?
सुरुवातीला एस्टिमेट करताना जर 12 खोल्यांचं झालं एस्टिमेट आणि त्यानंतर ते म्हटले की ठेकेदार की आम्हाला परवडत नाहीये 12 खोल्या बांधायला, तर का परवडत नाही याचं तुम्ही माहिती घेऊ शकताय का परवडत नाही. पहिल्यांदा त्यांनी 12चं केलं होतं एस्टिमेट आणि आता 8चं केलंय. मग ह्याच्यामध्ये काय गफलत झाली ते गावकऱ्यांना काय नेमकं लक्षात येईना.
म्हणजे ठेकेदाराने घाट घातलाय का 8च खोल्यांचा?
ठेकेदाराने घातलाय का ते काय आता आम्हाला माहिती नाहीये, पण लोकांचं एवढंच म्हणणं आहे की 12 खोल्या झाल्या पाहिजेत.
मग बीडीओ साहेबांनी आज काय शब्द दिला तुम्हाला?
बीडीओ साहेबांनी काही शब्द दिलेला नाहीये. बीडीओ साहेब म्हटले की तुम्हाला जर वरून 8 खोल्या आलेल्या आहेत, तुम्हाला जर मंजूर असतील तर बांधून घ्या, नसतील तर मी असा शेरा देतो की ह्यांना गावकऱ्यांना मंजूर नाहीये म्हणून.
काही ग्रामस्थ असेही बोलतात की इथं राजकारण होते, तुमचं काय मत आहे?
नाही, शाळेमध्ये राजकारण झालं नाही पाहिजे. सर्व जे राजकीय पण जे मंडळी आहेत त्यांच्या घरातील किंवा सगळ्यांची गावकऱ्यांची सर्वांचीच मुलं या शाळेमध्ये आहेत. शाळेमध्ये राजकारण झालं नाही पाहिजे. शाळेमध्ये उलट विकास कसा होईल, 8च्या 12, 12च्या 14, 20 अशा कशा खोल्या होतील याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. बाकी ठिकाणी राजकारण करू शकतात पण शाळेमध्ये राजकारण झालं नाही पाहिजे.
असंही बोललं जातं की नवीन सरपंच झालेत, निवड झाली नवीन सरपंचाची, त्यांना त्रास देण्याच्या हेतूने हे राजकारण चाललंय, त्याबद्दल काय सांगा?
नाही नाही, त्याबद्दल काय विषय नाही. फक्त हा फक्त इथं शाळेचाच विषय आहे, त्याच्यामध्ये काय कोणाला त्रास देण्याचा हेतू नाही किंवा काय नाही. प्रत्येक गावकऱ्यांचा एवढंच म्हणणं आहे की फक्त 12 खोल्या आम्हाला पाहिजेत.
मग आता नेमकं ग्रामस्थांना काय आवाहन करणार या शाळेच्या विकास कामाबाबत तुम्ही 12 खोल्यांच्या?
12 खोल्या झाल्या पाहिजेत एवढंच सर्व मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझी पण तळमळ असेल शाळेविषयी की 12 खोल्या झाल्या पाहिजेत.
तक्रारवाडी शाळेमध्ये आज गटविकास अधिकारी आले होते खुडे साहेब, त्यांचा इथे काय काय नेमका निर्णय झाला शाळेत नेमका?
ग्रामस्थांची मागणी आहे की 12 खोल्यांची.
मोठे मोठे
साहेबांनी मॉडेल स्कूल संदर्भात जी काय विषय मांडला त्याच्यामध्ये ठेकेदाराचं हे आहे, त्यांचं म्हणणं येतं की 12 खोल्या त्याच्यामध्ये बसत नाहीत.
बस.
पण साहेब काय म्हणले त्याच्यामध्ये आपण काय कॉम्प्रोमाइज करू बाबा, 12 बसत नाहीत 11. माझं असं प्रामाणिक मत आहे की बाबा 12 खोल्या जी आहेत का नाही त्या 12 झाले पाहिजे, मॉडेल स्कूल ह्या धर्तीवर झाल्या पाहिजेत.
मग 8 खोल्याचा घाट कोणी नेमकं घातलाय?
8 खोल्याचा घाट कुणी घातला ती काय मला माहित नाही, पण
तुम्ही शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहात.
मी शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष झालेला 2 महिने झालं.
2 महिने झालं, पण 12 खोल्यांवरून 8 खोल्यांचा घाट कोणी घातला हा तुम्हाला कसं माहित नाही?
12च्या 8 काय झाल्या हे काय मला माहित नाही, पण जी काय आहे
हे घे.
नेमक्या किती खोल्या झाल्या पाहिजे, मंजूर प्रमाण झाले पाहिजेत का?
जी रक्कम मंजूर आहे त्याप्रमाणे वर्ग खोल्या होणं गरजेचं आहे.
आज गटविकास अधिकारी या पद्धती तुमच्या शाळेमध्ये आले होते, तुम्ही सरपंच प्रतिनिधी म्हणून मला सांगा की नेमका काय प्रकार आहे हा 12 खोल्याचा 8 खोल्यांचा?
काय नाही, माझं तर असं म्हणणं आहे आणि ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे की आपल्या शाळेत जिल्हा परिषद शाळेला 12च खोल्या झाल्या पाहिजेत का, आणि 12च्या जरी 14 झाल्या तरी माझी काय अडचण नाही.
मोठ्याने 12च्या 14 कशा होतील? 12च्या 8 करायचं चाललंय.
मग ती वाढवून द्यायची ना त्यांनी बीडीओ साहेबांनी.
मंजुरी 12 खोल्यांची, टेंडर 12 खोल्यांचं झालंय, 14 कशा होतील किंवा 8 कशा होतील? काय तुमचं नेमकं काय मत आहे?
काय नाही, 12 खोल्या झाल्या पाहिजेत त्याच्याबद्दल काय नाही.
बीडीओ साहेबांनी काय निर्णय केला? बीडीओ साहेब आता आले होते, काय सांगितलं?
बीडीओ साहेब म्हणले काय असेल ते सुवर्ण मध्ये हे करून सांगतो म्हणले.
आज काय निर्णय झाला?
आज निर्णय तेवढाच झाला की ती सुवर्ण मध्ये काढून सांगतो की बाबा जी 8 म्हणतात मॉडर्न शाळा होती ना, मग हा 8 जी होत्यात ते 12 कशा होत्या मी ती बघतो म्हणले, 12च्या 12 करून घ्यायचं काम करतो पूर्ण.
काय 12 खोल्यांची मंजुरी या तक्रारवाडी शाळेमध्ये असताना 8 खोल्यांचा घाट घातलेला आहे. तुमच्या काळात तो प्रस्ताव दिला होता, मंजुरी पण मिळाली होती, काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे. अगदी मागच्या 1.5-2 वर्षापासून जी 40-50 वर्षापासूनची तक्रारवाडीची इमारत आहे ती मोडकळीस आली आहे, म्हणजे धोकादायक आहे.
मोठे
अशा परिस्थितीत आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून प्रथमतः एक खोलीचं मंजुरी देण्यात आली 12.5 लाखाची. त्यानंतर त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं आदरणीय मामांनी की ह्याच्यानंतर लगेचच आपण DPDCच्या इतर कोणत्याही माध्यमातून आपण इथं 12 खोल्या, आम्ही 14 खोल्यांचा प्रस्ताव ऑलरेडी पाठवला होता, 12 खोल्या मंजूर होतील. 12 खोल्यांची प्रमा देखील आली. 12 खोल्यांची प्रमा आल्यानंतर आदरणीय अनुष्काताई भरणे यांच्या हस्ते एका खोलीचं उद्घाटन देखील गावाच्या प्रचंड उत्साहात झालं. कारण 50 वर्षानंतर, 45 वर्षानंतर गावामध्ये शाळा हा विषयाला कुठेतरी एक न्याय मिळत होता. ह्या गोष्टीने गावकरी आनंदात होते. अतिशय उत्स्फूर्तपणे आदरणीय ताईंच्या हस्ते उद्घाटन होऊन कामाला सुरुवात झाली. परंतु ठीक आहे, काही गोष्टींनी ते काम थांबलं. त्याच नंतर त्याच भाषणात आदरणीय
कशा काम का थांबलं ते काम?
त्या जागेची पसंती नापसंती ह्या गोष्टीवरून वास्तविक पाहता शाळा व्यवस्थापन समिती किंवा इतर गोष्टींनी ठराव केला होता, पण तो मुद्दा जरी साईडला ठेवला, कारण पुढं त्याच भाषणात अनुष्काताईंनी पण सांगितलं होतं, आदरणीय अनुष्काताईंनी आणि मी पण सांगितलं होतं, आणि तत्कालीन सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य पण होते, मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ होते, त्यांनी सांगितलं होतं की 12 खोल्याची देखील मंजुरी झालेली आहे. आणि मग अशा परिस्थितीत अचानकच मागच्या 5-6 दिवसापूर्वी ग्रामस्थांना शॉकिंग न्यूज आली की मोहिते साहेब आले, शाळा आज पाडायची आणि 8च खोल्याची मंजुरी, असं त्या गोष्टीने सर्व ग्रामस्थांमध्ये एक विरोधाचं नाही, नाराजीचं वातावरण झालं.
जुनी खोली बांधताना पण एक काहीतरी वेगळा ठराव झाला होता अशी चर्चा आहे ग्रामस्थांमध्ये, काहीतरी चुकीचा ठराव झाला होता, कारण काय होतं?
वेगळा म्हणजे नाही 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 कारण कशा संदर्भ म्हणजे मला नाही, नाही, काय ठराव काय नाही, फक्त सांगितलं की बाबा ह्या ठिकाणी नको खोली.
ठरावात कारण काय घेतलं?
पण नंतर काय झालं की बाबा आहेत 12 खोली, तर 12ला एक 13 अटॅच करू आणि असं करू, ह्या माध्यमातून झालं.
मी काय म्हणतोय, गावकऱ्यांना अडथळा काय दिला की सांस्कृतिक कार्यक्रमाला अडचण आहे. ही कोपरा इथं अडचणीच आहे का सांस्कृतिक कार्यक्रमाला?
गावगाड्याचा विषय.
अहो ते विषय असो काय पडतो ना, मग तुम्ही मध्यस्थी करा ना त्यामध्ये.
मध्यस्थी करायला का हे आहे थोडीस?
तेव्हा हे बुजवलं परत
कसं मध्यस्थी करायचं? अहो, पालकांनी ह्याला मध्यस्थी गरजच नाही पडली पाहिजे साहेब.
हो साहेब, हो का?
स्टील पडलेलं सगळं
बुजवलंय खड्डे.
गावातली दोघं
पहिल्या
पहिले झालेली मंजूर आहे.
खड्डे, स्टील सगळं होतं, ते काढून टाकलं, खड्डे, हो का, खड्डे बुजवले.
सगळं टाकलं होतं. गावातली दोघं चौघं म्हणली तर बांधायचं नाही, झाला विषय. तेव्हा भेटला साहेबांनी तमाशाला जागा कमी पडते. आता तमाशा इकडे बघतात का?
नाही, एका ठिकाणी इथं काय 1200 एका एक बांधणार आहे का?
मग बरोबर आहे. एका ठिकाणी
मंजूर नव्हतेच ना, मंजूर नव्हते ना, मंजूर नव्हते ना त्यावेळेला, पण 12 खोल्या मंजूर नव्हत्या.
किती दिवस झाले बंद आहे काम?
आणि झाडं पाडून हे सगळे खड्डे, खड्डे बुजवल्यात, स्टील सगळं कापून काढले आणि हे खड्डे सगळे परत लोक हे खडीने बुजवले.
नीट घे, नीट.
असं नाही ना.
हे असं नाही, मग तुम्ही चार दोन वेळा ऐकून तुम्ही जर असं करत असाल, मग आम्ही चुकीचं आमचा विरोध अजिबात नाही.
मोहिते साहेब, तुम्हाला ऐका ना, शाळेत ग्रामपंचायत.
पेटलं पण नसतं एवढं, एवढं पेटलं पण नसतं. हा? चुकीचं आहे. ऐका की, तुम्ही हॉटेलमध्ये बसताय आणि ह्या सदस्याला बोलवताय, काय साहेबाचं काम आहे का हे?
इथे या तुम्ही, शाळेवर या.
साहेबाचं काम आहे का हे? ह्याच्यामुळे ही पेटलेली लोक आहे ना, ह्याच्यामुळे
माणसं बोलवत
तुमचा गैरसमज, तुमचा आमचा गैरसमज होतो का?
सरांना भेटू नको. नाही होत, नाही होत.
नाही नाही, असं बोललो असं माणूस तुम्ही बोलून घेता तिकडं.
होईल की.
काय ठरलं तेवढं सांगा फक्त.
अध्यक्ष ऐका मॅडम, तसं नसतंय ते, ऐका.
सगळं मान्य, तुमची चूक नाही होत.
आता
अहो, आम्ही तसं म्हणत नाही. आम्हाला म्हणणं आहे की 12 खोल्या पाहिजे पोरांना उद्या कमी नको पडाय हो खोल्या साहेब.
आता इथं मला काय अनऑफिशियल होतं तोंडात जात.
ऐका सर, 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 एक मिनिट सर. काय ठरलं एवढं सांगा ना. काय ठरलं एवढं सांगा.
मी सांगतो तुम्हाला सगळं डिटेल सांगतो, मस्त मला माहिती आहे.
ठरलं नाही काय साहेब, उठलं डायरेक्ट मधनं.
महाराष्ट्रात जाईल. मला काय लय चांगलं मस्त महाराष्ट्रात जाईल, मी पण सांगतो तुम्हाला.
ठरलंच नाही काय साहेब, उठलं मधनं जण काय काय झालं?
चला साहेबांना का त्रास देतो, बाद झालं.